तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता घरावरील सोलर योजना सुरू झालेली आहे, जे की सोलर रूफटॉप योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. तर या योजनेचा लाभ सोलर पॅनल खरेदी करण्यासाठी अनुदान देणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर राज्यातील सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. सोलर जे काही तुम्हाला घरावरील सोलर जर बसवायचं असेल तर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. याबद्दल कोणकोणते डॉक्युमेंट्स, ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, नागरिकांना त्यांचे घर, कार्यालय, कारखाना त्यांच्या छतावरील सोलर पॅनल बसवण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. घरगुती सौर ऊर्जा योजना ही सुरू करण्याचे केंद्र शासनाद्वारे राज्यातील नागरिकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील नागरिकांना सौर ऊर्जेच्या वापरासाठी प्रोत्साहित करणे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर याच्या जो काही नागरिकांना लोडिंग शेडिंगच्या सामान सामना करावा लागू नये याकरिता या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. शासनाच्या वाढत चाललेल्या विजेचा दर कमी करणे, नागरिकांना मोफत ऊर्जेचा स्रोत उपलब्ध करून देण्याचा जे की या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. तुम्हीसुद्धा तुम्ही तुमच्या घला घरावरती जे काही सोलर पॅनल बसवून शकता, त्यासाठी जे काही तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. तर या योजनेसाठी राज्यातील प्रत्येक व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. या योजनेकरिता राज्यातील नागरिक कमी खर्चात वीज उपलब्ध होऊन जे काही तुम्हाला वीज उपलब्ध होईल. घरावरील सोलर बसवल्यानंतर हे जे काही तुम्हाला फायदे इथं होतील. या योजनेमुळे घरगुती वीज बिलात बचत होण्यास मदत होईल. सोलर जे काही तुम्हाला घरावरील सोलर योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलवरील केंद्र सरकारकडून अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे की तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. घराच्या घराच्या कारखान्याच्या तसेच कार्यालयाच्या छतावर सोलर पॅनल बसवू शकते. या योजनेअंतर्गत बसवणाऱ्या येणाऱ्या सोलर पॅनलची पंचवीस वर्षाची वॉरंटी असते. त्यामुळे एकदा सोलर पॅनल बसवल्यावर जे काही खराबी जर झाली तर ते तुम्हाला दुरुस्त करून जे की मिळणार आहे, जे की पंचवीस वर्ष वॉरंटी आहे त्याची. तर सौर ऊर्जेमुळे निर्माण होणाऱ्या जास्तीत जास्त ऊर्जा नेट रेटिंगद्वारे महावितरण विकता येणार आहे. जे की तुम्ही घरावरील सोलर जर बसवलं तर जे की तुम्हाला आवश्यक तेवढा वीज पुरवठा मिळेल. त्या व्यतिरिक्त जे काही वीज पुरवठा आहे जे तुम्ही महावितरणला विकू शकता, त्याचा जो काही फायदा आहे जे की तुम्हाला त्या अंतर्गत मिळणार आहे. जे की तुम्ही वीज पुरवठा जर केला महावितरणला तर त्याचा तुम्हाला मोबदला म्हणजे त्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला इथं मिळणार आहे. तर दोन्ही इकडं तुमचा फायदाच फायदा आहे.
योजनेअंतर्गत बसविण्यात येणाऱ्या सोलर पॅनलची किमान पाच ते चार ते पाच वर्षात वसुली होते. त्यामुळे पुढील वीस वर्ष तुम्हाला त्या मोफत विजेचा जो काही वापरता येणार आहे. तर जे की तुम्हाला जर या योजनेसाठी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रूफटॉप सौर ऊर्जा उपकरण किंमत, याची जी काही किंमत आहे आता एक किलो वॅट छेचाळीस हजार आठशे वीस रुपये, जे की एक किलो वॅटचे आहे. त्यानंतर एक ते दोन किलो वॅट तर त्याची जी काही किंमत आहे बेचाळीस हजार बेचाळीस हजार चारशे सत्तर रुपये. दोन ते तीन किलो वॅटची जी की किंमत आहे एकेचाळीस तीनशे ऐंशी रुपये. तीन ते दहा किलो वॅटची जी आहे चाळीस हजार दोनशे नव्वद रुपये. दहा ते शंभर किलो वॅट सदतीस हजार वीस रुपये. तर अशाप्रमाणे तुम्हाला इथं बघायला मिळेल. पहिलं छेचाळीस आठशे वीस, बेचाळीस सातशे सत्तर, एकेचाळीस तीनशे ऐंशी, चाळीस दोनशे नव्वद, सदतीस दोनशे वीस. अर्जदाराची पात्रता: अर्जदार व्यक्ती महाराष्ट्राचा स्थायिक रहिवासी असणे आवश्यक आहे. जर या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, नियमावली डिटेलमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. यासाठी तुम्हाला लागणारे आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला Aadhaar card, ration card, PAN card, रहिवासी दाखला, जमिनीचा सातबारा, जे की तुम्ही राहता, सातबारा नसेल तर घर टॅक्स पावतीसुद्धा येतं चालणार आहे, जे की स्टॅम्प पेपर असेल, खरेदी पत्र जे काही असेल तुमच्याकडे, बँकेचा तपशील, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर असंच खातं द्या, पासपोर्ट साईजचा फोटो, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर, विजेचं बिल जे की तुम्ही म्हणजे दुसरीकडून जर वीज बिल घेतलं असेल वीज बिल द्या, ज्या ज्या जागेवर सोलर बसवण्यास त्या जागेचा तपशील, म्हणजे ज्या जागी तुम्ही घरावर सोलर बसवत असाल तर तिथला तपशील तुम्हाला इथं द्यायचा आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र जे की तुम्हाला इथं द्यायचे आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अर्जदारा सर्वप्रथम जे काही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जायचं आहे, रजिस्ट्रेशन here यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या सबस्टिट्यूट कंपनी अकाउंट मेंबरला नेक्स्ट करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. तर याची जे काही लिंक आहे घरावरची सोलर, हे जे काही पोर्टल तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. Step to apply for solar जे काही रूफटॉप असं तुम्हाला दिसेल. यावरती स्टेप बाय स्टेप तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. तर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. दुसरे चरण म्हणजे दुसऱ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काही कंझ्युमर नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरावरील सोलर इथं बसवू शकता. डिटेलमध्ये माहिती व फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.